हे बघ, ॲम्ब्युलन्सशी पण बोलूयात आपण.
पदचारी दिन आहे, तर कसं वाटलं तुम्हाला फिरताना आणि कसं काय वेगळं वाटलं अनुभव?
आज पादचारी दिनानिमित्त आम्ही पुणे विद्यापीठाचे विद्यार्थी इथे जमलो आहोत ह्या पादचारी दिनाचा एक अनुभव आणि आनंद लुटण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी. तर रोजपेक्षा इथे आज ट्रॅफिक तर काहीच नाही आहे, शून्य ट्रॅफिक आहे, त्यामुळे मोकळेपणाने फिरता येतं आहे. जे आपण प्रदूषण रोज अनुभवतो ते आज कमी आहे इतर दिवसांपेक्षा.
आप कहाँ से हो?
मैं पालघर से हूँ, बोईसर सिटी से.
तो बॉम्बे, पुणे से, मुंबई से?
हाँ. हाँ, मुंबई से.
मराठी येते का?
मराठी कळते मला, पण बोलायला ते.
कसं वाटलं तुला आता फिरताना किंवा येताना कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं. हम कल आए थे यहाँ पे, तो कल बहुत ज़्यादा क्राउड थी, चलने की जगह नहीं थी. आज बहुत फ्री फ्री लग रहा है, तो हम ऐसे अच्छे से घूम पा रहे हैं, देख पा रहे हैं, लाइक ये सिटी का रोड कैसे होते हैं यहाँ पे. फिर जो फुटपाथ है उसका अच्छे से यूज़ कर पा रहे हैं ये होने की वजह से.
तुला कसं वाटतं?
खूप छान वाटत आहे. ॲक्च्युली हा पादचारी दिन जो आहे तो खास करून मला असं वाटतं की पुण्यामध्ये प्रत्येक एका एरियामध्ये व्हायलाच पाहिजे. ॲक्च्युली पादचारी दिनानिमित्त जे आपण पुणे महानगरपालिकेने जो आपण लक्ष्मी रोडला हा ठेवलेला आहे, जो साजरा करत आहे, त्यामध्ये मुलांना, शालेय विद्यार्थ्यांनासुद्धा हे ट्रॅफिकचे रूल्स त्यांना माहिती पडतात. बरेचसे खेळ आणि नृत्य, then वादन सर्व काही आपण आयोजित केलेलं आहे, याचासुद्धा आनंद घेऊ शकतात आणि खरंच खूप सुंदर वाटत आहे आणि प्रदूषण वगैरे सुद्धा खूप कमी होत आहे अशा प्रकारे.
फिरा आणि खरेदी करा, आनंद लुटा असं त्यांचं टॅगलाईन आहे, तर कसं वाटतं?
हो. छान वाटतं. इथे रांगोळी वगैरे पण काढलेलं आहे, तर ते एकदम प्रसन्न करणारी गोष्ट आहे. तर अगदी फिरताना खूप छान वाटते आणि इथे काय पुढे गेल्यानंतर शाळा वगैरे आहेत, तर तिथल्या मुलांना पण रोजच्यापेक्षा कमी ट्रॅफिक आज बघायला मिळतं, तर त्यांनाही त्यातनं भरपूर शिकायला मिळते. आणि जे वृद्ध लोक इथे जे फिरतात तर त्यांना पण आज मनसोक्त रोडवरनं चालताना वगैरे.
असं पुन्हा आवडेल का मोकळं मोकळं?
हो, असंच पुणे पाहायला खूप आवडेल आम्हाला.
या, एक फोटो घेऊ आपण.